तुम्हाला माहिती आहे का जावळं काढण्याच्या ठिकाणी काय झालं? रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. सकाळ झाली आणि सकाळीच आंबा खायला मिळाला. तुम्हाला सांगतो, मंगेश सपकाळचे फॅन लय वाढत चालले. आपल्याला आंबा मिळाला तर बाकीच्यांच्या तोंडाला पाणी सुटलं. मग हे काय म्हणतात बघा.
खायची का? का भेटली ना तुम्हाला? पाणी आलं वाटतं तुमच्या तोंडाला हे काय?
लय दिवसापासून मनामध्ये गोष्ट होती, माझ्याच नाही तर सर्वांच्या मनामध्ये गोष्ट होती, ती म्हणजे या ठिकाणी टाकलेले हे वायर. दोन चार ठिकाणी जेंड ग्रामदेवत भागुबाई माता यांच्या दर्शनासाठी जाताना वाटामध्ये असलेले हे वायर आपल्याला पाहायला मिळते. दिवसातून खूप जण या रस्त्याने येत जात असतात. एवढ्या दिवसापासून सर्वांना हे वायर दिसत होतं, पण कोणीच बोलायला तयार नाही. असं का तर कोणालाच काही देणं घेणं नाही. मी पण खूप दिवसापासून वायर बघत होतो, पण आज एक छोटासा मुलगा जात असताना त्याच्या पायामध्ये हे वायर गुंतलं होतं. गनिमत तो लगेच वायरातून निघाला. म्हणून सरपंच साहेबांना विनंती आहे, या लाईनीच्या वायराचे व्यवस्थित नियोजन करून दुसऱ्या बाजूने टाकावे. नंतर श्रुती, ध्रुव हे दर्शन करण्यासाठी मंदिरावर आले होते. सईबाईला घेतलं तर सईबाई काही हसत नव्हती. दुसऱ्या बाजूला चालू होतं लखन शेठचं पैसे मोजणं. मला म्हणे तुला लागतात का, पण नोटा दे आणि चिल्लर घे. घरी आलो तर ही बाई काय म्हणते बघा.
पैसे एवढा पैसे भरून त्या टायमा मी घरी घेऊन जाते, भरून ठेवायचं असतं.
आता जावळाचा स्वयंपाकाची तयारी चालू होती. नंतर शंभू आणि मी रोड बघण्यासाठी आलो तर वाटामध्ये सर भेटले. सरांचे वावर शेत आणि शेतामध्ये सर खूपच काम करत असतात. सरांनी झाड पण लय लावले. या ठिकाणी आलो तर खूपच भारी वाटत होतं. वरून ऊन, झाडाची सावली. आरे सरांचे शेत. आरे सर शाळामध्ये मुलांना शिकवायचं काम करताना आणि शेतीमध्ये आले तर शेतीचे व्यवस्थित नियोजन करताना. सर आम्हाला सहावीला शिकवायला होते. एक काळ असा होता की सरांना खूप घाबरायचो आणि आज सर मला खूप ठिकाणी भेटले आणि म्हणतात, मंगेश मी तुझा फॅन आहे आणि मी तुझे सर्व व्हिडिओ बघत असतो. घरी आलो तर शुभम आलेला होता आणि जावळ नेण्याची वेळ झाली होती. ज्यांचे जाव आणि ज्याचे जावळ आहे तो बघा कसा नाचत होता. काही वेळातच डफडेवाली मंडळी आले होते. कार्यक्रम कोणताही असो यांच्याशिवाय अशक्य. फिर चलो बजाओ. आता निघालो होतो आम्ही सर्व. श्रुतीने घेतलं राजवीरला. निघालो भो मग आता जावळाच्या ठिकाणी. आपण जावळाला होतो म्हणून आपण पण व्हिडिओ काढून घेतला सबूत म्हणून हो.
शाबास बेटा, बहुत बढ़िया.
जावळाचा कार्यक्रम कोणताही असो, वरद मामा मुलाचे मामा म्हणूनच असतात. आता पोचलो होतो आसराच्या मळ्यात. इथे आलो म्हटल्यावर आपण पण हवा करून टाकली व्हिडिओ काढून हो. गजू अण्णाला छोटे छोटे मुलं लय घाबरतात बर का. आम्ही लहान होतो ना त्यावेळी आम्ही पण खूप घाबरत होतो अण्णाला. आता जावळं काढण्यासाठी गणेश भाऊ आले होते. मांग मंडळी, वारीक मंडळी आणि आम्ही सर्वजण. हा आमचा आसरा देव बर का. पटापट देवाचं दर्शन करून घेतलं आणि जावळं काढण्याची सुरुवात झाली. पण शुभम आणि अमर कोणाला हाका मारत होते काही समजेना. आत्ता कळालं, ध्रुव रुसला होता ना, त्याला ते हाक मारत होते, पण तो काही यायला तयार नव्हता. चला मग आता घरी जाऊया, पटापट जेवण करून घेऊया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, फॉलो, शेअर नक्की करा. चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.